प्रकरणात कारवाई, रेल्वे पूल प्रकरणात कारवाई. 40 वर्षापासून बीड करणार रेल्वेची प्रतीक्षा आहे. त्यासाठी स्वातंत्र्य सैनिक रेल्वे मागणी आंदोलन, रेल्वे संघर्ष कृती समिती, त्याचबरोबर युवकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलेले आहे. त्यासाठी वेळप्रसंगी जेल भोगलेला आहे. गेल्या 10-12 वर्षामध्ये रेल्वेला गती मिळालेली आहे. मात्र आपण पाहतो या ठिकाणी की जे पूल बांधलेले आहेत रेल्वे पूल, ते सदोष आहेत. चराटा रोडवरील पालून फाटा या ठिकाणी 7 वर्षापूर्वी तब्बल 2.75 कोटी रुपयाचा बांधलेला पूल चुकीची दिशा आज पाडण्यात येत आहे आणि ते पाडण्यासाठी 20 लाख रुपये खर्च आहे आणि नवीन पूल बांधण्यासाठी 16 कोटी रुपयांचं बजेट आहे. म्हणजे पहिले 2.75 कोटी आणि हे 16 कोटी हा सगळ्या जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे. आमची अशी मागणी आहे की संबंधित कंत्राटदार, अभियंता जे कोणी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, प्रशासकीय आणि दंडात्मक त्यांच्याकडे नुकसान भरपाई वसूल करण्यात यावी. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी रेल्वे पुलाच्या खाली गुडघाभर कमरे इतकं पाणी साचतं, येणाऱ्या लोकांना, ग्रामस्थांना अडचण होते, त्याची पाणी निघण्याची कुठलीही व्यवस्था नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाहिलं की 5.5 महिन्यापूर्वी जेव्हा रेल्वे सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा आले होते, त्यांनी नवगण राजुरी ते बीडपर्यंत जलदगती चाचणी घेतलेली आहे. मात्र त्यानंतर रेल्वे सुरू होण्यासाठी जी इलेक्ट्रिक कनेक्टिव्हिटी लागते ती जोडणी करण्यात आली नाही, ते काम रखडलं आहे, ते तातडीने पूर्ण करण्यात यावं या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसमोर आंदोलन करत आहोत.